नमस्कार, मी Swapnil Chintamani, Director, Chintamani Institute of Science, Pusad. वर्ग 10वीची बोर्ड परीक्षा देत असणाऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा संपत आलेली आहे. शेवटचे एक दोन पेपर त्यांचे आता बाकी आहेत आणि विद्यार्थी व पालकांची वर्ग 11वीच्या प्रवेशाकरिता हालचाल आता सुरू झालेली आहे. जोपर्यंत परीक्षा 10वीची सुरू होती तोपर्यंत विद्यार्थी परीक्षेमध्ये व्यस्त होते, पण आता पुढे काय करायचं यासाठी पालकांची हालचाल सुरू झालेली आहे. सुरुवातीच्या काळात अनेक विद्यार्थी पुसदच्या बाहेर मोठ्या मोठ्या शहरांमध्ये 11वी 12वीकरिता जात होते, परंतु गेल्या 7 ते 8 वर्षापासून चिंतामणी इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या नावाने आम्ही पुसदमध्ये 11वी 12वी neet, JEE, CET, NDA हे क्लासेस सुरू केलेले आहेत, ज्यामध्ये कोटा, दिल्ली यासारख्या मोठ्या शहरामधून उच्च विद्याविभूषित प्राध्यापक वर्ग ज्ञानदानाचे कार्य हे सततपणे करत आहेत. नियमितपणा व शिस्त यांच्या बळावर गेल्या वर्षांमध्ये आम्ही अत्यंत उत्कृष्ट निकालाची परंपरा पुसदमध्ये जोपासलेली आहे. आपल्या इथून अनेक विद्यार्थी उत्तीर्ण होऊन एम्स, NIT यासारख्या भारतीय लेव्हलच्या तसेच गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस किंवा COEP Pune यासारख्या गव्हर्मेंट कॉलेजेसला त्यांनी प्रवेश मिळवलेले आहेत. पुसदमध्ये 11वी 12वीचं शिक्षण घ्यायचं म्हणजे चिंतामणीमध्येच हे समीकरण गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी झालेलं आहे. येणाऱ्या 2024-26च्या बॅचकरिता सुद्धा 1 एप्रिलपासून आम्ही 11वीच्या बॅचेस सुरू करणार आहोत. क्लासेसमध्ये शैक्षणिक कर्जाची सुद्धा व्यवस्था आम्ही ठेवलेली आहे, त्याचाही आपण पालक लोक लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी मी पालकांना आवाहन करतो की चिंतामणी इन्स्टिट्यूटच्या आसेगावकर नगर पुसद येथील ऑफिसला आपण भेट द्यावी व पुढील प्रवेश प्रक्रिया समजून घ्यावी व लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करून विद्यार्थ्यांची वेळेवर होणारी गैरसोय टाळा. धन्यवाद. Thank you very much.